नाशिक शहरातील प्रत्येक बातमी सखोलपणे आणि तिच्या संभाव्य परिणामासह जाणून घेण्यासाठी आजच अधिकार न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन.
कृषिथॉन या प्रसिद्ध जागतिक दर्जाचे उच्चस्तरीय प्रदर्शनाची मांडणी ठक्कर डोम येथील एबीबी सर्कलजवळ आयोजित करण्यात आली. या प्रदर्शनात सर्व प्रकारच्या शेतीविषयी औषधे, त्याचबरोबर लागणारे साहित्य आणि विविध प्रकारच्या प्रदर्शनाचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलं. संजय निहारकर त्याचबरोबर त्यांचे सर्व साथीदार यांच्या माध्यमातून या प्रदर्शनाचं सालाबादप्रमाणे आयोजन करण्यात येते. मोठ्या उत्साहाच्या वातावरणात या प्रदर्शनाचे आयोजन करून विविध प्रकारचे स्टॉल धारकांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त करताना माहिती दिली जात. वैशिष्ट्यपूर्ण म्हणजे पांडव जीवामृत पिकांना जीवामृत देण्याचं युनिट, युनिटरची स्लरी, पांडव एंटरप्रायझेस, सिरसगाव, लौकी, तालुका येवला, जिल्हा नाशिक. मोबाईल नंबर 8080091291 तसेच 9049136797 येथे संपर्क साधावा.
शेतकरी बंधूंनो, हे आहे पांडव ॲडव्हान्स जीवामृत युनिट. या जीवामृत युनिटमध्ये आपण शेण, गोमूत्र, ताक, गुळ, तांदळाचं पीठ आणि बॅक्टेरिया पाण्याबरोबर मिक्स करून आतमध्ये सोडतो. असे 14 टप याच्यामध्ये बसतात आणि सुरुवातीला 21 दिवस लागतात सर याला पूर्ण फर्मेंटेशन व्हायला, विघटन व्हायला. आणि 21 दिवसानंतर इकडं आउटपुटच्या साईडनं आपल्याला जीवामृत अतिशय शुद्ध स्वच्छ स्वरूपात भेटतं, का जे गाळण्याची गरज नाही, कोणताही वेस्ट मटेरियल त्याच्यामधून बाहेर येत नाही आणि सकाळ संध्याकाळ ढवळण्याची पण गरज येत नाही. याला शेतकऱ्यांसाठी अतिशय उपयुक्त वस्तू आहे. अगदी कोणताही लेबर याला लागत नाही. अगदी मजुरांची दिवसेंदिवस समस्या वाढत चाललेली आहे. तर पूर्वीच्या काळी आपल्याला ते बॅरलमध्ये बनवायचं, सकाळ संध्याकाळ ढवळायचं, ते कपड्यांना गाळायचं, तर याला गाळणं नाही, चोथा नाही आणि ढवळण्याची गरज नाही. फक्त 3 दिवसातून 10 मिनिटाचं वर्किंग आहे एका माणसाचं आणि सहज आपण ही ड्रीपनं, पाटपाण्यानं, स्प्रिंकलरनं आपण सर्व पिकांना देऊ शकतो. याच्यामुळे आपले सफेद मुळी असेल, पिकांची गुणवत्ता असेल, क्वालिटी असेल, साईज असेल, ती निश्चितच आपल्या शेतकरी बांधवांची वाढणार आहे. आणि आपलं जो लेबरचा प्रश्न शेतकऱ्यांना भेडसावतोय तो निश्चितच या युनिटमधून दूर होणार आहे. याची आज प्रदर्शनामध्ये वेगवेगळ्या ऑफर पण लागलेले आहे. जर आपल्याला ऑफरचा लाभ घ्यायचा असेल तर आपण निश्चित आपला जे कृषिथॉन नाशिक येथे ठक्कर डोमला भरलेला आहे तिथं आपण भेट द्यावी आणि त्या ऑफरचा आपण निश्चित लाभ घ्यावा.
लाईव्ह.